ही मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana मला वाटतं याच्यात बरेच लाभार्थी दिसतात. मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana लाभ कोणाला हातवर करावं, हातवर करा, काय तुमचे पैसे काढून देणार नाही कोणी, हातवर करा. सगळे लाडक्या बहिणी आमच्या ताई, आणि हे लाडक्या बहिणी लाडक्या भावाला उभं राहतील त्याची मला या ठिकाणी खात्री आहे. आमच्या कार्यकर्त्यांना थोडी गडबड राहते. चौकात एक बोलायचं, रात्री बैठकीत वेगळं बोलायचं, वेगवेगळ्या कुरापती करीत राहायचं, हवा देत राहायची. हे आपला स्थायी स्वभाव आहे कार्यकर्त्यांचा, काही लोक, सगळ्यांचा नाही, काही लोकांचा. परंतु विचाराशी प्रामाणिकपणा, केलेल्या प्रामाणिक कामाशी प्रामाणिकपणा आणि दिलेल्या योजनेची योजने ज्या सरकारनं दिली त्या सरकारची असणारी बांधिलकी हे शंभर टक्के जर कोणी भूमिका करणार असेल तर आमच्या लाडक्या बहिणी करतील असं मला पूर्ण विश्वास आहे. आता आपण दोन हप्ते दिले, आपण जुलै ऑगस्टचे, सप्टेंबर ऑक्टोबरचे आपण देणार आहोत, नोव्हेंबरचा दिवाळीपूर्वी तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आणि आमचं सरकार परत आलं की रक्कम सुद्धा आम्ही वाढवून देणार आहोत, हेच मला या ठिकाणी मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. मला वाटतं राज्य सरकारच्या पुढाकारानं खरं म्हणजे अनेक योजना आपण कार्यान्वित करतोय. आमच्या सरकारच्या योजनेमुळं खरं महाविकास आघाडीच्या लोकांची पोट उठलेलं आहे. काय काम करायचं, फक्त गावोगावी जर मी म्हटल्याप्रमाणे त्याकडे नाराज आहे, काय तुला आमदार तुझ्यासाठी. आता आपल्या गावात दोन दोन तीन तीन गट आहेत, आपलेच दोन दोन गट आहेत, विरोधकांचा गटच नाहीये, तुम्हाला मी सांगतो. आपल्यातच एकामेकाची चिरवाचिरवी सुरू आहे. आणि मग कोणीतरी आपल्या समोरच्या लोकांना हाताशी धरायचं, मग फोन करायचे, लोक फोन करतात, डाव्याला या, मौतीला या, घरभरणीला या, बरोबर ना? हे मला कळत नाही असं नाहीये. आपण आपल्या मनामध्ये हा प्रश्न विचारला पाहिजे स्वतःला की आपण आपल्या कृतीशी किती प्रामाणिक आहोत, आपल्या विचाराशी आपण किती प्रामाणिक आहोत. ज्या आदरणीय खासदार साहेबांनी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करताना या मतदारसंघाच्या प्रत्येक माणसाला तळहाताला फोडासारखं आपण जपतो. ज्यावेळी समोरचा आपण ज्या विचार करतो कोणी होते, तर आपण हा विचार केला पाहिजे की आपलं भवितव्य कोणी घडवलं, आपल्या गावासाठी विकासाची जी मध्यरूपी राहिली ती कशामुळे राहिली, उद्या येणाऱ्या योजनेची अंमलबजावणी करताना आमच्या तरुण पिढीचं भविष्य कोण करणार आहे?
याचा सारासार विचार मित्र आपण करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी अधिक वेळ घेत नाही. खरं म्हणजे महाविकास आघाडीच्या सरकारनं त्यांच्या एका नेत्यानं मागं सांगितलं लोकांना खटाखट पैसे मिळणार, खटाखट पैसे, महिलांना खटाखट पैसे मिळतील सांगितलं, बरोबर ना? आले खटाखट पैसे, आले खटाखट. ते खटाखट पैसे देणार नाही, ते पटापट पळून जाणार आहे. ते तुम्हाला मुद्दा सांगतो या ठिकाणी. आज त्यांचे दोन राज्य आहेत ना, कर्नाटक आहे, आंध्र आहे, दुसरं तेलंगणा आहे. कोणत्या राज्यात खटाखट पैसे मिळतात? आमची सत्ता नसते तरी आम्ही खटाखट पैसे देऊ म्हटलं. ज्या राज्यात सत्ता आहे तिथे लोक आमच्या महिलांना पैसे मिळत नाही. ज्या राज्यात तुमची सत्ता कधी येणारच नाही, उद्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकार पुढे सत्तेवर येईल, त्यामुळे त्यांच्या खटाखटीवर वेळ करू नका, मला मला आपलं आवडून सांगायचं. म्हणून मित्रो, मी आता आपण एक वेळ घेत नाही. खरं म्हणजे आज उद्घाटनाच्या निमित्तानं आज अनेक गोष्टींची खरं चर्चा झाली. पंकजाताई समोर खरं एवढं मोठं भाषण करण्याची गरज नव्हती, पण मला मुद्दाम काही गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे. माझ्या दौऱ्यामुळं, कामाच्या व्यापामुळं थोडा वेळ कमी होतो मला पहिल्यासारखं. पण आमचे मतदारसंघामध्ये हे समोर बसले जेवढे खंडे शिलेदार आहेत, आमच्या भगिनी आहेत, यांच्यावर आम्ही सुरक्षित आहे, ही माझ्या प्रत्येकाची भावना आहे. हा, आमचे थोडे भांडणं असतात कधी कधी गाव पातळीवर, जिरवा जिरवी. मग म्हणजे माझी जिरवला स्वतः महत्व येते काय लोकांना, तो सोडतो आपलं, तो आपला अंतर्गत मुद्दा आपण पाहू काय करायचं. परंतु आज आपल्या महाराष्ट्र पोलीस हाऊसिंगच्या माध्यमातून आपल्या Rahata पोलीस स्टेशनला जवळजवळ चोपन्न पोलीस क्वार्टर आणि पोलीस स्टेशन करता आता वीस कोटी रुपये मंजूर झाले. त्या कामाला आता लगेच आपण सुरुवात करतो. अद्याप पोलीस स्टेशन होणार आहे. तर शिर्डीचं पोलीस स्टेशन उत्तम झालं, त्याच पद्धतीने आपण ते काम करतोय.